कसे आहात तुम्ही सगळे, बरे आहात ना? तर आज करणारे चटपटीत अशी चटणी, कुरकुरीत अशी भजी आणि मस्त भाज्या घालून केलेली स्पॉन्ज इडली कशी केली पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथं ना बघा एक वाटी सालीची मुगाची डाळ घेतली आहे मी आणि याला साल आहे, तर सालीची मुगाची डाळ तशी ही पौष्टिक आहे, त्यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं, सगळी अशी मिक्स करून घ्यायची. आणि नंतर बघा ही जी साल वरती आली ना ती काढून घेणार आहे आपण. पण याला ना आपल्याला एक रात्रीसाठी अशीच भिजत ठेवायची. जितकी चांगली डाळ भिजल ना तितकी चांगली वाटली जाते. जर तुम्हाला गडबड असेल ना तर कोमट पाण्यामध्ये ना फक्त दोन तास भिजवून घेतली ना तरीही चालते. आता आपल्याला ही रात्रभरासाठी अशीच भिजत ठेवूया.
ते बघा ही डाळ आहे ना पूर्ण रात्रभर भिजत ठेवली आणि डाळ आहे ना अगदी व्यवस्थित अशी भिजली. तर तुम्हाला चेक करून दाखवते, अशी तुकडे पडले ना डाळीचे की आप डाळ चांगली अशी भिजली असं समजायचं. आणि ही डाळ आहे ना आपल्याला दोन पाण्याने चांगली धुवून घ्यायची आहे. त्याची साल आहे ना काढ काढायची, जर तुम्हाला काढायची नसेल ना साल तर नाही काढले तरी चालतं, पण डाळ बघा आपण चोळून धुतो ना दोन पाण्याने, त्यामुळे ना त्याची सालसुद्धा निघते आणि ही साल आपल्याला पूर्ण अशी काढून घ्यायची आहे.
ते बघा डाळ आहे ना दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली. आणि जो वास असतो ना उन्हाळ्यामध्ये जसं ऊन वाढतं की नाही तसं तसं आहे ना बघा भिजत घातलेल्या पदार्थांना वास लागायला सुरुवात होती. आणि आता ही डाळ आपल्याला इथं मिक्सरचं भांडं घेतले आणि ही डाळ आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पाणी नाही घालायचं आपल्याला ह्यातलं, नाहीतर मग काय होतं जो नाश्ता बनवतो ना आपण त्याला वास घेऊ शकतो. आता ही राहिलेली सुद्धा घालून घेते. आता यामध्ये ना एक मिरची घेतली, तोडून घालूया. यामध्ये ना कढीपत्त्याची पानं घालायची, पाणी घालूया. आणि आहे ना यामध्ये हे ना आपल्याला चांगलं बारीकसर वाटून घ्यायचंय. तर आता चेक करूयात. ते बघा कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटून घेतले. इथं बाउल घेतला, या बाउलमध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचंय. आणि याचे ना मी दोन नाश्ते बनवणार आहे. तर हे इथं ठेवते पीठ आणि हे इथे एक वाटी घेतली, या वाटीमध्ये राहिलेलं पीठ काढून घ्यायचंय. खूप चटपटीत असा हा नाश्ता लागतो. आता हे पीठ आहे ना हे साईडला ठेवणार आहे आणि हे पीठ आपल्याला घ्यायचंय. आता यामध्ये बघा इथं आलं घेतले आणि हिरवी मिरची घेतली, यामध्ये घालून घ्यायचे. आलं जे होतं ना ते थोडं क्रश करून घेतलं होतं मी. आता इथं हा बारीक चिरलेला पालक घेतलाय आणि हा पालक आपल्याला यामध्ये सगळा घालून घ्यायचा आहे.
आता यामध्ये घालणार आहे काही बेसिक मसाले. तर इथं आहे ना हळद घालून घेणार आहे पाव चमचा. इथं जिरे पूड घेतली आहे मी, पाव चमचा जिरे पूड घालूया. ओवा घालायचा आहे. आता हा ओवा आहे ना हातावर असा घेणार आहे, क्रश करायचा आहे, त्यांनी वास चांगला येतो. यामध्येच घालणार आहे धनेपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर, आमचूर पावडर थोडीशी, आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. आणि हा नाश्ता आपण करतोय ना अगदी हाय प्रोटीन नाश्ता होतो हा. तर मी बघा यामध्ये ना बेसन नाही घातलेलं, जर तुम्हाला वाटत वाटलं ना तर यामध्ये बेसन ॲड करू शकता. तर हे चांगलं असं मिक्स केलेलं आहे. आणि आमचूर पावडर मी का घातली तर बघा मी नेहमी सांगत असते की ज्यावेळेस आपण पालक वापरतो ना तर त्यासोबत थोडंसं आहे ना आंबट पदार्थ घातला ना तर जे पालकाचे जीवनसत्व आहेत ना पालकांमधले ते आपल्या युरिन थ्रू बाहेर पडत नाहीत आणि पालकाचा पूर्ण आहे ना पोषक तत्व पालकातले आपल्या शरीराला मिळतात. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, हे साईडला ठेवूया. आता इथं घेतलं हे दुसरं पीठ दळून घेतलेलं, वाटून घेतलेली डाळ. आता यामध्ये ना मी गाजर घालून घेणार आहे. तर गाजर बघू शकताय किती अगदी बारीक वाटलेलं आहे ते. आणि गाजर आहे ना वर्षभरासाठी स्टोअर कसं करायचं मी लवकरच सांगणार आहे, दाखवणार आहे तुम्हाला. इथं आहे ना बारीक चिरलेली बीन्स घेतली, तर बीन्स ऐवजी आहे ना तुम्ही क्रश केलेला आहे ना हिरवा मटार सुद्धा यामध्ये घालू शकता. इथं बारीक चिरलेला कांदा घेतलाय तो यामध्ये घालूया. आता यामध्ये ना बारीक किसलेलं आलं आणि हिरवी मिरची घालायची. तर हिरवी मिरची मी थोडीशीच घेतली आहे कारण लहान मुलं खाणार आहेत म्हणून. आता यामध्ये ना आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर नसेल घालायची तुम्हाला तर कोणतीही ना बघा पालेभाजी यामध्ये ॲड करू शकता. इथं आहे ना लाल तिखट घेतले, आता हिरवी मिरची घातली म्हणून लाल तिखट थोडंसं बेतानं घालायचं. यामध्ये हळद घालून घेऊया. आता मी ना यामध्ये दही घालणार आहे आणि दही बघा मी असं माटामध्ये ठेवते आणि अगदी बघा घट्टसर हे असं दही तयार झालेले. आणि घट्टसर दही कसं करायचं मी पहिल्यांदा बोलल्याप्रमाणे याचा व्हिडिओ नक्कीच लवकरच अपलोड करणार आहे. इथं ना दोन चमचे हे कमी आंबट आहे पण चव खूप छान लागते, दोन चमचे दही घालून घेणार आहे. आणि हे दही आहे ना मी माटामध्ये कालवते, एकतर आहे ना थंड सुद्धा राहतं चांगलं दही आणि जास्त आंबट सुद्धा होत नाही.
म्हणून माठामध्ये लावते मी. आता यामध्ये ना आपल्याला तडका घालायचा आहे. आता इथं तडका पॅन ठेवलाय गरम करायला, यावर ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर एक चमचा तेल घातलंय, पहिला अर्धा आणि आत्ता अर्धा. तर गॅसची फ्लेम बारीक करायची. आता यामध्ये ना आपल्याला मोहरी घालून घ्यायची. तर मोहरी छान तडतडली पाहिजे. यामध्ये जिरं घालायचंय, यामध्ये थोडंसं हिंग घालायचंय. गॅस बंद करूया. गरमागरम तडका यावर घालून घ्यायचा. तर बघा अशी फोडणी छान बसली पाहिजे, वास खूप छान लागतो. मिक्स करून घेऊया. आणि मी ना अजून यामध्ये मीठ घातलेलं नाहीये. मीठ जर घातलं ना, आपण यामध्ये दही घातले, मीठ घातल्यामुळं दही फाटू शकतं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि हा नाश्ता ना खरंच खूप हाय प्रोटीन होतो. मुलं बघा बीन्स खात नाहीत, तर बीन्ससुद्धा अशाने पोटात जातं. आता हे साईडला ठेवूया. आता आपल्याला करायची चटणी. तर इथं बघा वल्ल खोबरं घेतलंय आणि याचा जो पाटीचा भाग आहे ना तो काढून घेतलाय. आता इथं घेतली ही चण्याची डाळ. इथं तोच ठेवलाय तडका पॅन. यामध्ये ना आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय आणि जी डाळ घेतली होती ना ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर थोडीशी आहे ना अशी डाळ भाजून घ्यायची, चव खूप छान लागते अशी चटणीची. थोडासा आहे ना आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा आहे. तर बघा डाळ आहे ना चांगली भाजली आणि गॅस बंद केलाय. आता जी भाजलेली डाळ होती ना ती आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्येच घालायचे सुकं खोबरं, वल्ल खोबरं, दोन हिरव्या मिरच्या. आता इथं ना एक चिंचेचा तुकडा घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, हे यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये घालायचे पाणी, चवीनुसार मीठ, झाकण लावूया आणि अगदी आहे ना बारीकसर चटणी वाटून घेऊया. तर आता चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर असं वाटलेले आणि वास म्हणाल ना तर वास खरंच खूप सुंदर सुटलाय. चटपटी तशी ही चटणी लागते. आता ही चटणी ना सगळी काढून घेते.
तर मला बाउल आहे ना थोडासा कमी वाटला, कारण सगळी बसली नसती चटणी त्यामध्ये, म्हणून मी आहे ना ट्रान्सफर करून घेतला, दुसरा घेतला. आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालते, वेस्ट नाही जाऊन द्यायचे. आणि तशी थोडीशी बघा सरसरीत अशी चटणी असली ना तर खायला चांगली लागते, अगदीच घट्टसर असली ना तर खायची मजा येत नाही. आता आपल्याला आहे ना यावर घालायचा आहे तडका. आता जी मगाचं तेल होतं ना डाळ काढलेलं तेच तेल घेतले आणि तेल बघू शकताय अगदी कमी तेल आहे, आपल्याला कमीच तेलाचा तडका घालायचा आहे. आता यामध्ये ना मोहरी घालून घेऊया, थोडं थोडंसं घालतीये मी कारण आपली चटणी थोडीच आहे. आणि मोहरी ना बघा चांगली तडतडू द्यायची, मोहरी तडतडली नाही, थोडीशी वाट बघूया. मोहरी छान तडतडली, आता ह्यामध्ये जिरं घालूया, गॅस बंद करूया. गरमागरम तडका यावर घालून द्यायचा. अशी छान खमंग फोडणी बसली ना चटणीला, चटणीची चव खूप छान लागते. आणि याला मीठ मी चाकून बघितलं, मीठ सुद्धा अगदी व्यवस्थित आहे. तर आता ना आपलं हे मिश्रण चेक करूया. ते बघा चांगलं असं मिक्सअप झालेलं आहे आणि याला मीठ वगैरे चेक केलं बरं का मी. आता इथं बघा हा खायचा सोडा घेतलाय थोडासा आणि हे मिश्रण ना मला थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मिक्सरचं भांडं होतं ना त्यातलंच पाणी घातलं घालणार आहे यामध्ये आणि थोडंसं आहे ना सैलसर करून घ्यायचं आपल्याला. ते बघा संध्याकाळच्या चहासोबत खायला खूप मस्त लागतात, चटपटी तशी ही भजी लागतात. काय होतंय बघा मिक्स करता करता मी आहे ना कॅमेऱ्याच्या आहे ना अपोजिट साईडला जाते. आता हे चांगलं मिक्स केलंय. आता इथं तेल ठेवलंय गरम करायला. आता या तेलामध्ये ना आपल्याला ही भजी अशी सोडून घ्यायची आणि थोडीशी अशी गोळा करून टाकते. म्हणजे बाहेर बघा जशी गोळा केलेली भजी मिळतात ना गोळा भजी, सेम तशीच लागतात हे. आणि चांगली भाजून घेऊया. तर बघा भजी न चिकटता तरंगून आलेत व्यवस्थित आणि अगदी कुरकुरीत अशी होतात ही भजी. आणि माझी आई जी होती ना ती ही भजी आहे ना अजून थोडी वेगळ्या पद्धतीने करायची, तर ती पद्धत सुद्धा बघा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ही जी पद्धत आहे ना ती माझ्या सासूबाईंची पद्धत आहे. मी जेव्हा सासरी आली ना तेव्हा मी त्यांच्या पद्धतीने अशी भजी बनवायला शिकली. आणि जी माझ्या आईची पद्धत होती ना ती मला आवडते, पण जे म्हणतात ना सासरच्या लोकांना थोडीशी त्यांच्या पद्धतीने करावी लागतात.
तर ही भजीत ना आपण थोडीशी गोल्डन भाजून घेऊया. आता ही भजी आहेत ना बघा चांगली अशी गोल्डन भाजून घेतलीत, काढून घेऊया. ही पण बॅच आहे ना तळून झाली, आता ही काढून घेऊया. आणि बघू शकताय भज्यांचा कलर किती सुरेख आलेला आहे तो. आणि जे बेसन खाणारे नसतात की नाही, की ज्यांना बेसन खायचं नसतं, तर त्यांच्यासाठी तुम्ही अशी भजी नक्की बनवू शकता. तर तारीफच करतील तुमची, इतकी सुरेख होतात. तर बघा नाश्ता नंबर एक आपला बनवून तयार झालेला आहे. भजी बघू शकताय, खूप चटपटीत ही चटणी लागते. आता हा आपला पहिला नाश्ता झालाय, दुसरा नाश्ता काय करायचा आहे तो बघूया. आता यामध्ये ना मीठ घालून घेऊया. तर मीठ बघा शेवटी घेतले. आणि मगाचा जो आपण मगाशी जी भजी केली ना त्यामध्ये ना तुम मला तुम्हाला दाखवायचं ना मीठ राहून गेलं, तर मला नंतर कमेंट येतात की मीठ यामध्ये घातलं नाही तुम्ही. तर काय झालं त्यावेळेस आहे ना माझा कॅमेराच बंद पडला. तर आता हे मिक्स केले. आता यामध्ये ना इथं इनो फुल सॉल्ट घेतलाय, तो घालून घ्यायचा आहे. आणि बघा टाकल्यानंतर चांगला असा ॲक्टिवेट होतोय. आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाहीये, नाहीतर मग त्यातली जी पॉवर होत असते ना ॲक्टिव्ह करण्याची, ती पॉवर कमी होते. इथं इडली स्टँडमध्ये ना पाणी ठेवलंय मी, तिथं ना तेल ब्रश करून घ्यायचंय. तर मी काय करणार आहे, यावर आहे ना हे असं काजू ठेवणार आहे. आता जे मिश्रण केलेलं होतं ना ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. चांगलं असं लावून घ्यायचंय. इथं दोन ताटाशी भरून घेतलेत. तर हे ना आपल्याला यावर असं ठेवून घ्यायचंय. झाकण लावूया आणि पंधरा मिनिटं इडली चांगली स्टीम करून घेऊया.
ही इडली ना पूर्ण पंधरा मिनटं व्यवस्थित अशी स्टीम करून घेतली आहे. छान जमलं तर एकदा नक्की बनवा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्की दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.